Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. अंशतः ढगाळ हवामानामुळे राज्याच्या किमान तापमानात चढ उतार सुरू आहे. पारा घसरल्याने उत्तर महाराष्ट्राला हुडहुडी भरली आहे. धुळे येथील कृषी महाविद्यालयात पारा यंदाच्या हंगामातील निच्चांकी पातळीवर पोहोचला असून सहा पॉईंट तीन अंश सेल्सिअसची नोंद झाली आहे. आतापर्यंतच्या तापमानातील सर्वात निच्चांकी तापमानाची म्हणून नोंद करण्यात आली आहे. उत्तर भारतात थंडीचा कडाका कायम आहे. आज मध्य प्रदेशातील दातिया येथे देशाच्या सपाट भूभागावरील निच्चांकी दोन पॉईंट आठ अंश सेल्सिअस तापमान नोंदले गेले. पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशात किमान तापमान तीन ते सात अंशाच्या दरम्यान आहे. उत्तर भारतात धुके, थंडीची लाट, थंड दिवस ही हवामान स्थिती कायम आहे. उत्तर महाराष्ट्रात हुडहुडी वाढली असून धुळे येथील कृषी महाविद्यालयात हंगामातील निच्चांकी तापमानाची नोंद झाली आहे. यापूर्वी निफाड येथील गहू संशोधन केंद्रात सहा पॉईंट पाच अंश सेल्सिअस तापमान नोंदले गेले होते. धुळ्यात थंडीचा जोर वाढला असून येणाऱ्या काळात यापेक्षाही कमी तापमानाची नोंद होऊ शकते, अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. उत्तर महाराष्ट्रात वाढलेल्या थंडीच्या जोरामुळे धुळे जिल्हा संपूर्ण गारठला आहे. सकाळी धुळे शहरात सर्वत्र धुक्याची चादर बघायला मिळाली. त्यामुळे मॉर्निंग वॉकला येणाऱ्या संख्येमध्ये देखील घट होत असल्याचे चित्र बघायला मिळत आहे. त्यामुळे थंडीमध्ये बाहेर पडत असताना लहान बालकांनी तसेच वृद्धांनी जास्तीत जास्त मुलायम कपड्यांचा वापर करावा, असे आवाहन डॉक्टरांकडून करण्यात येत आहे. नागेंद्र मोरे, Daksh News, Dhule.